अरे तिकीट बिकीट मागायची नाही तुम्ही, आम्ही फक्त महापौर नगरसेवक हात जबाबदारीने बोलतोय. या महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष बुज ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देऊन टाका. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का, अरे कसं हे बेन म्हणतोय आम्ही चोपन्न लाख कुणब्यांचं दाखलं काढलं होतं. आमचे मुख्यमंत्री म्हणतायत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देत नाही. पुन्हा म्हणतोय सगळे सोयरे. ससाने साहेब सगळे सोयरे म्हणजे काय? सगळा म्हणजे दुधाच्या आणि रक्ताच्या नात्यानं, आणि सोयरा म्हणजे लग्नानंतर. फक्त ओबीसीचं आरक्षण जात नाही, आमचं एस सी एस टीचं सुद्धा आरक्षण जात आहे. इथं मान्यवर मंडळी बसलेली आहेत. बंधूंनो, या महाराष्ट्रामध्ये काही गोष्टी बोलाव्या लागतील. हा लक्ष्मण हाके तुमच्या समोर उभा आहे. मी तुम्हाला अगदी विचारानं जबाबदारीनं काही गोष्टी तुमच्या समोर मांडेन. माझ्यावरती एक कायम आरोप केला गेला या महाराष्ट्रामध्ये जरांगे आणि त्याला सल्ला सल्ला देणाऱ्या सगळ्या मंडळींनी की हा भुजबळ साहेबांचा चेला आहे, भुजबळ साहेबांचा हा प्रस्तावित म्हणजे भुजबळ साहेब सपोर्ट करतात आणि हा जाऊन आंदोलनाला बसतो. त्या माणसांना माझं सांगणं आहे, अरे माझं गाव सांगोला तालुक्यामध्ये जुनोनी जुजारपूर आहे आणि त्या वडी गोद्री अंतरवाली सराटीच्या वेशीवरती नवनाथाबा वाघमारे आणि आम्ही तिथं उपोषणाला बसलो. त्या दोन्ही गावामधलं अंतर भुजबळ साहेब तीनशे अडुसष्ट किलोमीटर आहे. आणि भुजबळ साहेबांना माणूसच निवडायचा होता तर या महाराष्ट्रातल्या बारा करोड जनतेपैकी मीच कसा काय सापडलो या प्रश्नाचं उत्तर सुद्धा ते देऊ शकत नाहीत. बाबांनो, या महाराष्ट्रामधल्या ओबीसीचं, व्हीजेएनटीचं, एसबीसीचं आरक्षण आज चॅलेंज झालंय. मुस्लिम समाजातल्या ओबीसीचं आरक्षण जवळ जवळ गेलेलं आहे. गेल्या तीन वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये पंचायत राज म्हणजे सरपंच पदापासून ते महापौर पदापर्यंत, सभापती पदापर्यंत या महाराष्ट्रामधल्या छप्पन्न हजार जागा डावलल्या गेल्यात आणि या लोकल बॉडीच्या पंचायत राजच्या निवडणुका होत नाहीत. भुजबळ साहेब, गेल्या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये त्या कोर्टामध्ये हेअरिंग सुद्धा झालेलं नाही. सरकारनं विनंती केली पाहिजे की आमच्या ओबीसीच्या आरक्षणासंदर्भात ही सुनावणी झाली पाहिजे आणि आमच्या लोकांना रिझर्वेशन मिळालं पाहिजे. या विचारपीठावरती मला काही जबाबदारीने गोष्टी मांडायच्या आहेत. या सांगली जिल्ह्यामधले पडळकर साहेब, आप्पा, या सांगली जिल्ह्यामधल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीताताई खोत, आमचे आमचे मैनुद्दीन बागवान, आमचे विष्णू माने या सांगली जिल्ह्यातल्या काही नेत्यांना निमंत्रण द्यायला गेले. साहेब, मी जबाबदारीने बोलतोय. निमंत्रण द्यायला गेल्यानंतर विश्वजित कदम नावाच्या माणसानं या मंडळींचा पान उतारा केला. तिथं काय म्हणले ते मी वास्तव तुमच्या समोर मांडतोय, कारण माझ्या ह्या जनतेला कळलं पाहिजे काय चाललंय नक्की या महाराष्ट्रामध्ये. विश्वजित बाग विश्वजित कदम नावाचा माणूस, अमित पारेकर नावाचा आमचा कार्यकर्ता आहे, त्यांचाच कार्यकर्ता आहे काँग्रेसचा, तो समोर उभा होता. ही मंडळी आमची सगळी त्यांना विनंती करायला गेली की या महाराष्ट्राचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांना तुम्ही तसा मेसेज द्यावा. तर ते विश्वजित कदम त्या अमित पारेकरांना नाव घेऊन बोलले, काय रे अमित पारेकर, तुझे सगळे ओबीसीचे लोक इथं आलेत, हक्क आणि अधिकाराची भाषा बोलतायत, आरक्षणाची भाषा बोलतायत, तुला आरक्षण घेऊन राष्ट्रपती बनायचंय का? काय बोलले आप्पा? बोलावं लागेल, या लोकांना कळायला पाहिजे. विश्वजित कदम म्हणाले, तुला राष्ट्रपती व्हायचंय का? भुजबळ साहेब, ओबीसी आरक्षणानं पंचायत राजमध्ये तुम्हाला आम्हाला रिझर्वेशन दिलंय, विधानसभेत नाही दिलं, लोकसभेमध्ये नाही दिलं, अर्धा मंडल आयोग इम्प्लिमेंटच झाला नाही. आम्ही आमदारकीचं तिकीट मागायला गेलो नव्हतो विश्वजित कदमांना. ताई बरोबर आहे का मी बोलतोय ते? आमचे विष्णू माने कुठे आहेत? बरोबर आहे का बोलतोय ते? तुम्ही आमदारकीचं तिकीट मागायला गेला होता. सांगलीमध्ये आठ जागा आहेत, एक जागा कायद्याने रिझर्व्ह आहे म्हणून एक जागा रिझर्वेशन मधून येते आणि एक जागा इथली सोडली तर सहाच्या सहा आमदार कोण आहेत आणि माझ्या सांगली जिल्ह्यातली जनता कोण आहे? या प्रश्नाची उत्तरं तुम्ही सगळ्या लोकांनी आम्हाला दिली पाहिजेत. ओबीसीची बाजू मांडत असताना सगळ्यांच्या भावनांचा विचार केला गेला पाहिजे. संविधानामध्ये सगळ्यांना गिव्ह रिस्पेक्ट, टेक रिस्पेक्ट. काय सांगतं आमचं संविधान? संविधान आमचं सांगतं गावगाड्यामध्ये, इथल्या व्यवस्थेमध्ये गेल्या हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांच्या बाबतीत दुय्यम वागणूक दिली गेली, ज्यांना मानवतेची वागणूक नाकारली, अशा लोकांना निर्णय प्रक्रियेमध्ये घेण्यासाठी प्रतिनिधित्व म्हणून रिझर्वेशन दिलंय. आणि ही माणसं काय म्हणतात? भुजबळ साहेबांनी खूप खाल्लंय, गेली सत्तर वर्ष खाल्लंय. अरे जरांगे, मंडल आयोग इम्प्लिमेंट कधी झाला? एकोणीसशे चौऱ्याण्णव ला. आणि हा काय म्हणतो, सत्तर वर्ष आमचं तुम्ही खूप खाल्लंय. याच्या पलीकडे जबाबदारीने सांगेन, या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये पडळकर साहेब बावन्न टक्के नाही ओबीसी, साठ टक्के ओबीसी आहे. आयोगावर काम केलं वडेट्टीवार साहेबांनी, भुजबळ साहेबांनी मला तिथं संधी दिली. बावन्न टक्के ओबीसी नाही, साठ टक्के या महाराष्ट्रामध्ये ओबीसी आहे, साठ टक्के होऊ द्या कास्ट वाईज सेन्सस, आमची तयारी आहे.
साता समुद्रा पलीकडून आलेल्या इंग्रजांनी कास्ट वाईज सेन्सस केला शेवटचा एकोणीसशे एकतीस ला. त्यावेळी बावन्न टक्के ओबीसी आणि दोन हजार चोवीस मध्ये कमी झाला चाळीस टक्के. ती सुक्रे समिती काय आहे बघा तुमची समिती. लाज वाटते साहेब हे सांगायला. या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एखाद्या जातीचं मागासलेपण तपासायचं असेल तर बारा करोड जनतेचा सोशो इकॉनॉमिकल सर्वे करावा लागतो, तुलनात्मक सर्वे करावा लागतो. आणि मग कोण मागास अण्णा, कोण पिछडलाय, कोण शिक्षण प्रक्रियेच्या बाहेर आहे, कुणाचं कायद्याच्या सभागृहातलं प्रतिनिधित्व आहे, याचा तुलनात्मक अभ्यास करावा लागतो. आमच्या सुक्रे आयोगानं, भुजबळ साहेब, आमच्या सुक्रे आयोगानं फक्त दोनच जातींचा सर्वे केला, ओपन आणि मराठा, दोघांचा सर्वे केला. बरोबर आहे का ससाने साहेब, तुम्ही वकील आहात. अरे तुलनात्मक अभ्यास व्हायला पाहिजे ना. आणि तो सर्वे असा झाला आप्पा, एका बाजूला प्रश्नपत्रिका दिली आणि दुसऱ्या बाजूला उत्तर पत्रिका दिली. सोशल मीडियावर सांगितलं, घर पक्का आहे का तर नाही म्हणून सांगा, दारात गाडी आहे का नाही म्हणून सांगा, घरात नोकरीला आहे का नाही म्हणून सांगा. कॉलेजला गेला होता का कधी तुम्ही सगळी मंडळी कॉलेजला? अरे या जबाबदारीने बोलतोय, आयोगावर काम केलंय मी. त्या आयोगाच्या अध्यक्षांनी मास कॉपी केली, मास कॉपी या महाराष्ट्रात. हे का बोलतोय तुमच्या समोर? एका बाजूला प्रश्नपत्रिका दिली आणि दुसऱ्या बाजूला उत्तरपत्रिका दिली आणि दहा टक्क्याच्या आरक्षणाची शिफारस केली. आमच्या भुजबळ साहेबांना त्या सभागृहात एक दिवसाच्या अधिवेशनात बोलू दिलं नाही थिल्लर लोकांनी. मी जबाबदारीने बोलतोय साहेब, या माझ्या तरुणांना ह्या गोष्टी कळल्या पाहिजेत. आणि मग ती जी माहिती गोळा केली ती खरी का खोटी ही क्रॉस व्हेरीफाय करण्यासाठी ना आयोगाकडे कुठली यंत्रणा होती ना राज्य सरकारकडे कुठली यंत्रणा होती. अण्णा, अहो ती माहिती भरली ती खरी का खोटी भरली, ते क्रॉस व्हेरीफाय कसं करायचं? मग या मास कॉपीच्या माध्यमातून दहा टक्के रिझर्वेशन दिलं. पडळकर साहेब, आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुमची ठाम भूमिका असली पाहिजे. आमचे भुजबळ साहेब घेतात ठाम भूमिका. आमचं काय म्हणणं आहे? अरे तो आयोग काय म्हणतोय बघा, सुप्रीम कोर्ट काय म्हणतोय बघा. अरे आमच्या गावगाड्यामधल्या माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, तुफानी जातीमध्ये जन्माला आलेले बेरड बेडर, रामोशी, वडार, आमच्या मुस्लिम समाजामधले छप्परबंद, बागबान, कासार, तेली, तांबोळी साहेब, ही लोक जर मागास झाली असतील तर या महाराष्ट्रामध्ये पुढारले कोण? या प्रश्नाचं उत्तर या महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांनी दिलं पाहिजे. मागास शोधायचं ना तुम्हाला. या महाराष्ट्रामध्ये सत्य आणि वास्तवापासून दूर पडणारी या महाराष्ट्राच्या विधानसभेमधले सगळे आमदार आहेत, या महाराष्ट्रामधले सगळे खासदार आहेत. या सगळ्या लोकांना माझं सांगणं आहे, मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा, मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा, मनामध्ये ठाम विश्वास ठेवायचा. काय विश्वास ठेवायचा? गावगाड्यामध्ये तुम्ही आम्ही साठ टक्के आहोत. किती टक्के आहोत? आणि मग काही पक्षांना जर चिंता पडली असेल, नुसत्या ओबीसीवर माणसं निवडून येत नाहीत, तर त्या लोकांना सांगायचं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आम्हाला किती देणार? पडळकर साहेब सत्तावीस टक्के नाही, पन्नास टक्के जागा आमच्या ओबीसींना मिळाल्या पाहिजेत, पन्नास टक्के. आणि सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या नेत्यांना सांगा, आमच्या हक्काविषयी अधिकाराविषयी तुम्ही कायद्याच्या सभागृहामध्ये किती बोलला. आमच्या ओबीसीचं आरक्षण चॅलेंज होत असताना, मंत्रिमंडळामधल्याच भुजबळ साहेबांना टार्गेट केलं जात असताना तुम्ही काहीच बोलत नाही. आम्हाला इग्नोर केलं, आमच्या ओबीसी ओबीसींच्या मताचा अधिकार काढून घेतला. अरे आमच्या कुठेतरी आता खोतताई महापौर झाल्या होत्या, कुठेतरी आमचे विष्णू माने नगरसेवक होत आहेत. आप्पा, हे जर आरक्षण गेलं तर तुमची माणसं राजकारणात दिसणार नाहीत, कायद्याच्या सभागृहात दिसणार नाहीत, निर्णय प्रक्रियेमध्ये दिसणार नाहीत. तुम्ही जाती जातीमध्ये बसा भांडत. अरे महात्मा फुले म्हणायचे, सत्य वाचून सकळ कळा, काय झाल्या अवकळा. राजसत्ताने राजपाट मागून मिळत असतो का? पडळकर साहेब बसले तिथं, मी सारखं नाव घेतोय त्यांचं. राजसत्ता आणि राजपाट मागून मिळत नसतो, तर तो नेहमीच हिसकावून घ्यायची तयारी तुमची आमची असली पाहिजे. अरे तिकीट मागायला जायचं नाही माने साहेब, मैनुद्दीन बागवान साहेब, तिकीट नाही मागायला जायचं. अरे त्यांच्या मनामध्ये धडकी भरली पाहिजे, या लोकांना तुम्हाला आम्हाला तिकीट द्यायचंय, या लोकांना सुद्धा विचारात घ्यायचंय. आणखीन एका प्रश्नाचा उल्लेख करतोय इथे.
भुजबळ साहेब, जरांगे पाटील काय म्हणले? या भुजबळांनी सगळं खाल्लंय. सांगतो, उत्तर देतो. त्या मुख्यमंत्र्याच्या सल्लागारांना इथं पाठवा, अटॉर्नी जनरलला पाठवा, सचिवाला पाठवा. या माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या समतेच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये साठ टक्के ओबीसींना किती टक्के बजेट मिळायला पाहिजे? तुम्ही हात वर करून सांगा, साठ टक्के लोकांना किती टक्के बजेट मिळालं पाहिजे? ऐकायला आलं नाही. आता मी पुढचं बोलू का? साठ टक्के लोकांना, अरे पन्नास टक्के नाही, बरं पन्नास जाऊ द्या, चाळीस टक्के नाही, बरं पंचवीस नाही, दहा टक्के, अरे दहा टक्के तर मिळायला पाहिजे की नाही? नाही. बरं सगळं जाऊ द्या, पाच टक्के नाही. साठ टक्के ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी, मुस्लिम समाजातला क्राऊड, या लोकांना लाज वाटते तुमच्या समोर सांगायला. झिरो पॉईंट चार टक्के, झिरो पॉईंट सहा टक्के. आणि भुजबळ साहेब आत्ताचं बजेट बघा एक टक्क्यावर गेलंय, एक टक्का. साठ टक्के ओबीसींच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी या आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक टक्का बजेटरी तरतूद आहे. अरे जरांगे खुळखुळ्या, कारखाने बंद पडले ना यांचे कारखाने. अरे पंधराशे कोटी, बाराशे कोटी, आमचं ते मोहिते पाटील सव्वाशे कोटी. भुजबळ साहेब निवडणुकीच्या अगोदर एक दिवस प्रवेश केला, तिकीट घेतलं, निवडून आलं. बोलावं लागेल साहेब, काय करणार, आम्ही पोरं ठोर आहे जनतेतल्या माणसांचा तळ आम्हाला आमचं आम्ही पब्लिक मध्ये फिरतोय. दोन पाच मिनिटात मी कन्क्लूड करेन. अरे पंधराशे कोटी रुपये बजेट दिलं जातं, कारखाना बंद पडला की दिला पाहिजे ना. या देशामध्ये आर्थिक तरतुदी अनेक झाल्या, आर्थिक विकासाच्या घोषणा अनेक झाल्या, लाखो करोडोंची उड्डाणं झाली. समृद्धी महामार्ग झाला पाहिजे ना, कोस्टल रोड झाला पाहिजे ना, मुंबईमध्ये उड्डाण पूल झाला पाहिजे ना, पुण्यामध्ये मेट्रो झाली पाहिजे ना. पण त्याच मेट्रोच्या उड्डाण पुलाखाली माझ्या विजयंती अ ब प्रवर्गातली माणसं जमिनीशी समांतर पाल करून त्या पालामध्ये माझा नाथपंथी डोरी गोसावी, माझा बेरड बेडर रामोशी, गावगाड्यामधला माझा मसन जोगी, इथं माने साहेब गायकवाड साहेब बसलेले आहेत, लक्ष्मण गायकवाड साहेब. अरे या माणसांना ना स्वच्छतागृह आहे ना त्यांची लेकरं बाळं चौथी पाचवीच्या पुढे शिकतात. जरांगे म्हणतो आम्ही वीस एकरावरनं दोन एकरावर आलोय, आम्ही चाळीस एकरावरनं दहा एकरावर आलोय, आमच्यात आता गरिबी आल्या नाही.
अरे ज्या माणसांच्या नावावरती या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये एक गुंठ्याची जमीन नाही, ज्याला घर नाही, माझ्या फासे पडद्याला आजही माझ्या या समाज व्यवस्थेमध्ये राहायला घर नाही. अरे त्यांची लेकरं शिकणार कधी? कुठलं सामाजिक न्यायाचं धोरण बोलताय मुख्यमंत्री साहेब शरदचंद्रजी पवार साहेब? अरे तुम्ही पुरोगामी नेते म्हणून आम्ही तुमच्याकडे पाहतो. आमच्या भटक्यांविषयी बोला, आमच्या ओबीसीवर बोला. अरे हे सामाजिक न्यायाचं आरक्षण आहे म्हणून सांगा. अरे यांना प्रतिनिधित्व दिलं पाहिजे म्हणून सांगा. आम्ही आमदारकी मागितली नाही, बरं दिलं तुम्ही आम्हाला आरक्षण. यांना कुणी सांगितलं हो ओबीसीचं आरक्षण मिळालं म्हणजे यांच्या घरावर डायरेक्ट सोन्याची कौलं येणार आहेत? अरे आमच्या ओबीसीचे पाच पन्नास कारखाने पाहिजेत ना, आमच्या ओबीसीच्या काही शिक्षण संस्था पाहिजेत ना. आमच्या ओबीसीना आरक्षण मिळालं म्हणून आम्ही कुठले कारखाने, आम्ही कुठले तुमच्या खासदारक्या आमदारक्या ताब्यात नाही रे घेतल्या दादा हो. अरे त्या आमच्या बीड जिल्ह्यामध्ये पंकजाताई उभ्या राहिल्या. हा जरांगे काय म्हणतो, माझं आणि वंजाऱ्याचं भांडण नाही, आमचं आणि धनगराचं भांडण नाही, फक्त येवल्यावाल्याचं माझं भांडण आहे. आम्ही आणि ओबीसी भाऊ भाऊ आहेत. आप्पा अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला. हे काय म्हणतं माहिती का, बेन आहे बेन. आता बोलावं लागेल साहेब, संविधानाची भाषा बोलून कळना कुणाला. हे बेन काय बोलताय माहितीये का, धनगर समाजाला मी एसटीचं आरक्षण मिळवून देतो. आणि ते भुजबळ साहेब एसटीवरच बोलत नाहीत. आप्पा तुम्ही कपाळ मोक्ष करून घेतला ना सांगलीच्या कलेक्टर ऑफिसवर, घेतला की नाही? या महाराष्ट्राला कळला का? अरे एक माणूस, उच्च शिक्षित माणूस, मंत्री पदावरचा माणूस, धनगर समाजासाठी आयुष्य वेचणारा माणूस, आमचे स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे. अरे आमच्या चार पिढ्या पिढ्या गेल्या ना एसटीच्या आरक्षणासाठी. तरुणांना माझी सांगणं आहे, तरुणांना आपल्या ताटातलं आरक्षण वाचवण्यासाठी तुम्हाला मला पुढे आलं पाहिजे. हा जरांग्या काही सांगाल तुम्हाला. अजून एक सांगतो भुजबळ साहेब, दोन मिनिटं घेतो तुमची परवानगी घेऊन. काय म्हटला तुम्हाला सांगतो. हा माणूस म्हटला दलित बांधव आता आमच्या बाजूने आहेत. काय म्हणला? दलित बांधव आमच्या बाजूने आहेत. दलित बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे, तुम्ही आंबेडकरी आंबेडकरांच्या विचाराचे पाईक आहात. तुम्ही आरक्षणाची मुहूर्तमेढ या देशात रोवली, तिचं संरक्षण केलंय. कालच्या लोकसभेला त्यांनी काय करायचं ते केलं. पण मी तुम्हाला सांगेन, या महाराष्ट्रामध्ये छप्पन्न मोर्चे निघाले. खरमाटे साहेब आहेत का इथं? छप्पन्न मोर्चे निघाल्यानंतर त्या छप्पन्न मोर्चामध्ये मागणी होती अॅट्रॉसिटी कायदा रद्द झाला पाहिजे. होती का नव्हती? तुम्ही हात वर करून सांगा.
अॅट्रॉसिटी कायदा आप्पा म्हणजे ज्या लोकांच्या बाबतीमध्ये सोशल डिस्क्रिमिनेशन झालं, ज्यांना मा-, गावात माणूस म्हणून जगू दिलं नाही, त्या लोकांचं संरक्षण देण्यासाठी अॅट्रॉसिटी कायदा. या महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदार खासदारांना सांगायचं आहे, अरे आमची ओबीसीची सगळी मंडळी इथं बसलेत, आम्ही दलित बांधवांच्या त्या अॅट्रॉसिटी कायद्याला कधीही विरोध केला नाही, आमच्या कुठल्याही नेत्यानं कधीही विरोध केला नाही. हा दुसरा प्रश्न. आणि आता मी मिरजेत आणि सांगलीत उभा आहे साहेब. भुजबळ साहेब, एकच मुद्दा मांडतो आणि माझं भाषण थांबवतो. मी सांगली आणि मिरजेत उभा आहे आणि माझा मुस्लिम बांधव इथं बहुसंख्येनं उपस्थित आहे. पडळकर साहेब आणि आम्ही एका चळवळीतले कार्यकर्ते होतो. आम्ही दोघं एका गाडीमधून चाललो होतो. सांगली मिरजेमध्ये दंगल उसळली होती. आम्हाला फोन आला, पडळकर साहेब आठवतंय का बघा तुम्हाला. पडळकर साहेब, हाके सर तुम्ही सांगलीत आलं पाहिजे आणि तुम्ही पत्रक काढलं पाहिजे आणि तुम्ही बाजू घेतली पाहिजे. भुजबळ साहेब, गावगाड्यामध्ये मी ज्या सांगोला तालुक्यामध्ये राहतो त्या माझ्या गावामधला मुस्लिम बांधव कासार आहे, माझा मुस्लिम बांधव मुलानी आहे. अरे त्यांच्या अंगामध्ये आमची मायक्का देवी येते, कपाळ भरून भंडारा ते लावतात. गावामधला कासार समाजाचा माणूस, अरे आपल्या माता भगिनी त्याच्या हातामध्ये हात देतात, आपल्याला त्या बांगड्या घालतात. आपल्या माता भगिनींना बांगड्या घालतात का नाही? त्या कासारानं कधी तुमच्या माता भगिनीकडे वाकडी नजर करून बघितली का? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. ओबीसी काहीतरी ओबीसीची वेगळी ओळख आहे ना, व्ही जे एन टी वेगळी ओळख आहे ना, S C schedule caste, S T schedule tribes, V J N T. Jarange आणि मुख्यमंत्री महोदय आणि शरदचंद्रजी पवार साहेब आणि सर्व पक्षांचे नेते, तुम्ही व्हीजेएनटी मध्ये बसता का तुम्ही व्हीजेएनटी अ प्रवर्गात बसता? तुम्ही ओबीसी मध्ये बसता का तुम्ही आमच्या बलुत्यामध्ये बसता? अहो, सामाजिक प्रतिनिधित्वाचा हा कायदा आहे, रिझर्वेशन आहे. तुम्हाला सांगितलं कोणी गरीब हटावची योजना आहे म्हणून. त्यामुळं तुम्ही आम्ही सुद्धा आमचे भुजबळ साहेब गेल्या सहा सात महिन्यापासून, भुजबळ साहेब, सावित्रीमाई मुलींना शिकवायला जायची त्या पुणे पुण्यामधून अण्णा, त्या सावित्रीमाईंच्या पिशवीमध्ये दुसरी एक साडी असायची. त्या सावित्रीमाई त्या रस्त्यानं चालल्या की शेणगोळे फेकले जायचे, ती साडी घाण व्हायची आणि त्या सावित्रीमाई त्या शाळेत गेल्या की ती साडी बदलायच्या आणि मग त्या मुलींना शिकवायच्या. भुजबळ साहेब, अजिबात असल्या फालतू लोकांच्या शिव्यांना बिव्यांना घाबरायचं नाही. अरे सावित्रीमाईंना सोडलं नाही या लोकांनी. आप तुम्ही आम्ही तर माणसं आहोत. अण्णा, ही लढाई तुम्हाला मला लढावी लागेल. आप्पा, तुम्हाला आम्हाला लढाई लढाई लागेल. इथं सगळी मान्यवर मंडळी आहेत, तुम्हाला आम्हाला पुढे जावं लागेल आणि ओबीसी सारा एक म्हणून पुढे जावं लागेल. खूप काही गोष्टी बोलता येण्यासारख्या आहेत.
लक्ष्मण हाके जर भुजबळ साहेबांचा समर्थक असेल तर जरांगे पाटील आपण कुणाचे समर्थक आहात? मी नाही बोलत, या महाराष्ट्रातली जनता बोलते साहेब. हे माणूस म्हणलं आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ. काय म्हणलं? आम्ही आणि धनगर भाऊ भाऊ. परभणीत गेलं आणि रात्रंदिवस सभा घेतल्या आणि महादेव जानकराला पराभूत केला. हे बेन पुन्हा काय म्हणलं माहितीये का? आम्ही आणि वंजारी भाऊ भाऊ. आणि त्या पंकजाताईंचा आमच्या पराभव केला. बरं ठीक आहे, पंकजाताईंचा पण पराभव झाला. आणि ह्याची लाईन काय होती माहितीये का? महाविकास आघाडी. बोलावं लागेल साहेब, बोलावं लागेल. महाविकास आघाडीची माणसं निवडून द्यायची. आता पुढचं ऐका, पुढचं छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद. आमच्या चंद्रकांत खैरेंना का पाडलं त्याचं उत्तरच मिळालं नाही ना. महाविकास आघाडीचे उमेदवार होते ना. म्हणजे या जरांगेची लढाई शोषितांची नाही, या जरांगेची लढाई गरजवंताची नाही, या जरांगेची लढाई वर्चस्ववादाची आहे. परत एकदा जबाबदारीनं सांगतो साहेब, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेसमोर बसतो हा माणूस. सदतीस मिनिटाच्या भाषणामध्ये चाळीस वेळा म्हणलं आम्ही क्षत्रिय मराठे, आमच्या तलवारी, आम्ही शहाण्णव कुळी मराठे. म्हणजे आमच्या ओबीसीच्या तरुणांच्या माता भगिनींच्या मनामध्ये तुम्ही न्यूनगंडाची भाषा निर्माण करताय. आम्ही ओबीसी म्हणजे आम्ही अपराधी आहोत, आम्ही धनगर, आम्ही माळी, आम्ही साळी, कोळी, तेली, वेडर. मी मगाशी म्हणलं सगळ्यांची नावं घेतली. म्हणजे आम्हाला बाबासाहेबांनी ओबीसी प्रवर्गामध्ये रिझर्वेशन दिलं म्हणजे आम्ही अपराधी. या माणसाला थांबवावं लागेल, या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना. अरे मी कार्यकर्ता आहे, मी फटका आहे, मला मान्य आहे, मी आमदार खासदार नाही, एका गरीबाचं पोरगा आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची भाषा बोलतोय. हे का गुरगुरतोय? कारण वडेट्टीवार साहेब आणि भुजबळ साहेबांनी राज्य मागासवर्ग आयोगावर मला काम करायची संधी दिली. अरे झोपा काढल्या नाहीत मी, मी महाराष्ट्रातल्या सगळ्या आयोगांचा अभ्यास केला, बाबासाहेबांच्या संविधानाचा अभ्यास केला. त्या वडीगोद्रीमध्ये गेलो ना साहेब, अरे मला एवढ्या लोकांनी भीती घातली पडळकर साहेब. मी आदल्या दिवशी पोस्ट केली होती फेसबुकला आणि टीव्हीला बातम्या सुरू झाल्या. ताई माणसं म्हणली तू वाघाच्या गुहेत चाललाय, आता म्हणली तुझी गाडी फोडते, आता तुझी गाडी काय त्या वडीगोद्री. बघा वडीगोद्रीचे आमचे तिथले निमंत्रक इथं बळीराम तात्या खटके आहेत, अनुज चेपटे आहेत, आमचे सचिन डोईफुडे आहेत, आमचे दीपकराव बोराडे आहेत, आमचे वाघमारे आबा माझ्याबरोबर उपोषण करणारी मंडळी आहेत. अरे या माणसाने सांगितलं, सर तुम्ही या. आणि भुजबळ साहेब, आम्हाला अंतरवाली सराटीत बसायचं होतं, पण आम्ही एस पी ला मान दिला हो, आम्ही कायदा पाळणारी माणसं. उद्या आम्हाला आत टाकलं तर आम्हाला सोडवणार कोण? आम्ही शोषित, आम्ही वंचित. बोलतो, दोनच मिनिटात कन्क्लूड करतो. तर काय मला भीती घातली, परत एकदा सांगतो आणि जरा परत कधीतरी बोलू. टीव्हीवर बोलतोय, कुठेही लय बोलतोय, लय लय सारखं टीव्ही वाल्यांनी तरी परेशान केलंय, पण बिचारे आपली बाजू मांडतायत महाराष्ट्रासमोर. साहेब, त्या अंतरवली सराटीमध्ये गेलो, वाघ आहे, वाघ आहे, हा वाघ आहे. तिथं गेलो, आमच्या बळीराम तात्याला आणि त्यांच्या मित्रांना बरोबर घेतलं, तिथं गेलो. आता म्हणलं माझी गाडी फोडतोय, आता मला खातयच. आता लक्ष्मण हाके काय तिथं पोचत नाही रमेश भाऊ, आता काय हाके सरचं खरं नाही. त्या बार्शीमध्ये कुर्डुवाडीची पोलिसाची गाडी, बार्शीची पोलीस पोलिसाची गाडी, सांगोल्याची पोलिसाची गाडी. अण्णा तुम्हाला माहिती आहे सगळा घटनाक्रम. भुजबळ साहेब मला आठ वाजता ताब्यात घेतलं आणि पहाटे साडेचार वाजता सोडलं. मग त्या वडीगोद्री गावामध्ये गेलो, अंबड तालुक्यामध्ये. आयला वाघाची एवढी भीती मला वाटत होती, धाकधूक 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 करत होतो. गेलो तरी पण गेलो. उपोषणाला सुरुवात केली, एका मंदिरामध्ये बसलो, पत्र्याच्या शेडमध्ये बसलो, सुरू केलं उपोषण. अरे कसला वाघ आणि कसलं काय, थांबा थांबा थांबा, कसला वाघ आणि कसलं काय. अरे हे मांजर निघालं, मांजर. लक्ष्मण हाके कुठल्या आमदाराच्या, खासदाराच्या, कुठल्या टोप्याच्या आणि फोप्याच्या पैशावर काम नाही करत. भुजबळ साहेब, माझ्या आई बापाची शपथ घेऊन सांगतो, तुम्ही कधी मला मदत केली असली तर कधीही कुठेही सांगा अण्णा. फुले शाहू आंबेडकरांचं बारूद राज्य मागासवर्ग आयोगाची संधी मिळाल्यानंतर मला मिळालं. त्या माणसांच्या तत्वावरती आणि त्या जरांगे नावाच्या मांजराचा मांजराला डिमोरलाइज केला, त्याला खाली हे केला. हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा आहे, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा आहे. या महाराष्ट्राची ओळख देशामध्ये कुणाची मक्तेदारी नाही इथं. कारण छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये माझा जीवा महाले शिवा काशीद, छत्रपती शिवराय बहिर्जी नाईक, बहिर्जी नायका तानाजी मालुसरे. अरे आम्ही छत्रपती शिवरायांचं राज्य निर्माण करायला आमच्या जीवाची कुर्बानी, मदारी मेहतर, आम्ही जीवाची कुर्बानी करत होतो. आणि साहेब ही मंडळी अहो शिवाजी महाराजांना आप्त स्वकीयाच्या विरोधात लढाव्या लढाव्या लागल्या. आम्ही अठरा पगड जातीच्या मा माणसांनी हा महाराष्ट्र निर्माण केला. छत्रपती शिवरायांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलो. हा महाराष्ट्र अठरा पगड जातींचा आहे. विष्णुभाऊ खरमाटे साहेब, खोत मॅडम, बागवान साहेब, अरे तिकीट बिकीट मागायची नाही तुम्ही, आम्ही फक्त महापौर नगरसेवक हात जबाबदारीने बोलतोय. या महाराष्ट्रामध्ये सगळे पक्ष बुजा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता आरक्षण देऊन टाका. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का, अरे कसं? हे बेन म्हणतंय आम्ही चोपन्न लाख कुणब्यांचं दाखलं काढलं होतं. आमचे मुख्यमंत्री म्हणतायत आम्ही ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू देत नाही. पुन्हा म्हणतोय सगळे सोयरे. ससाने साहेब, सगळे सोयरे म्हणजे काय? सगळा म्हणजे दुधाच्या आणि रक्ताच्या नात्यानं, आणि सोयरा म्हणजे लग्नानंतर. फक्त ओबीसीचं आरक्षण जात नाही, आमचं एस सी एस टीचं सुद्धा आरक्षण जात आहे. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, मागं भुजबळ साहेब बोलणार आहेत. पण या महाराष्ट्रामध्ये कधी काळी म्हटलं गेलं होतं, आप्पांच्या साक्षीनं सांगतो, संयुक्त महाराष्ट्राचा कलश आला. ग त्रिओम माडखोलकर नावाच्या पत्रकारानं, साहित्यिकानं स्वर्गीय नेते यशवंतराव चव्हाण यांना प्रश्न विचारला, हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार का मराठ्यांचा होणार? यशवंतराव चव्हाण म्हणाले, हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार, अठरा पगड जातीचा होणार, छत्रपती शिवरायांच्या रयतेचा होणार. आईला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती जण हो? देशाच्या संसदेमध्ये बाबा ओ एक माणूस नाही तुमची बाजू मांडणारा. अरे पंकजाताई निवडून आले असते तर बोलले असते थोडंफार. अरे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडेंची लेक होती ती. जबाबदारीने बोलतोय, उगाच काहीही बोलत नाही. या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची बात झाली पाहिजे आणि आमच्या हक्क अधिकाराच्या आड येणाऱ्या माणसांना तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी, भुजबळ साहेब, आम्ही तरुणांनी ठरवलंय, कोण शिव्या देत असेल तर आम्ही त्याच पद्धतीने उत्तर देणार. खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप काही बोललो, परत बोलू अनेक वेळा. माझं मनोगत इथं थांबवतो. जय हिंद, जय भीम, जय ज्योती, जय मल्हार, जय क्रांती.
धन्यवाद माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके साहेब.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.